नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. आजचा जो व्हिडिओ आहे तो चिकनसाठी. इथे भरपूर आपले गिऱ्हाईक येत असतात, तर आता गिऱ्हाईक आलेले आहेत आणि एक व्हिडिओ मी काढलेला नाही आहे, कारण त्यावेळेसच नेमका अंश मोबाईल खेळायला घेतला होता आणि त्यांनी दोन मोठे कोंबडे जे आहेत पकडून नेलेले होते आणि तो ते दोन्हीही कोंबडे माझ्या मोठ्या मुलाने आर्यननी पकडले होते. आर्यन देखील खूप ट्रेन झालेला आहे. आर्यनने अगदी झटपट ते दोन्ही कोंबडे पकडले आणि तो व्हिडिओ काढायला जमला नाही आहे. आता खूप जास्त कस्टमर आहे, तर हे नॉनव्हेजसाठी वळालेले आहे तिकडे. आणि जरी आम्ही कोंबड्या विकत नसलो तरी आम्हाला कोंबडे मात्र विकायचे आहेत, कारण एवढे कोंबडे ठेवून काय करणार आहे. तर जसं जसं गिऱ्हाईक येणार आहे तसं तसं अगदी पाचशे सहाशे रुपये मोकळे करून घ्यायचे आहे. तर कालच्या दिवशी माझे टोटल झाले असतील आठशे नऊशे रुपये झाले असतील. तर मी एवढे कोंबडे विकले होते आणि तर चांगल्यापैकी इथे मला पैसे मिळालेले होते. पण खर्च देखील खूप आहे, खाद्य देखील त्यांना खूप घातलेलं आहे. अगदी पाच महिने त्यांना घालायचं आणि अडीचशे रुपये किलोने विकून टाकायचं म्हणजे परवडतं की नाही हा हिशोब. म्हणजे आपण अडीचशे रुपये किलोने जरी कोंबडा दिला तरी पण ते समोरच्याला पण ते परवडला पाहिजे. आणि खूप कस्टमर आहे तर ते म्हणत असतात की आम्हाला आता परवडत नाही, अडीचशे खूप महाग लावता तुम्ही, आम्हाला दोनशेनेच द्यायचा, असं तसं करून करून. तर चला कोंबडा मी कसा पकडला आहे तो आपण बघूया. तर आता मी पोल्ट्रीचे दरवाजे लावून घेणार आहे, कारण आतमध्ये जे कोंबडे आहेत तेच आम्हाला पकडता येणार आहे, बाहेरचे कोंबडे अजिबात पकडता येणार नाही आहे. तर अंदाज घ्यायला म्हणून मी बाहेर गेले होते की एखादा मोठा कोंबडा दिसतो का, कारण खूप डिमांड असते काही काहींची, दोन तीन किलोचे कोंबडे लागतात. आणि आता कोंबडे आपले संपलेले आहेत. आपण जे छोट्या पोल्ट्रीमध्ये टाकलेले होते ते कोंबडे सगळे टोटल संपूर्णच पंधरा एक दिवस झालेले आहेत. आता यातले छोटे कोंबडे आहेत तर हे देखील सतराशे अठराशे ग्रॅमवरती जायला लागलेले आहे. बाहेर जर आहे ना तर मी त्यांच्या जवळ गेले तरी ते पळून जातात. आता आतमध्येच आहे तर तो मी पकडणार आहे. आता पकडून याचं वजन करून द्यायचं आहे. सतराशे ग्रॅम जो आहे तो हा कोंबडा भरणार आहे. तर कस्टमर आहे ते बाहेर उभे आहेत आणि इथे इथे आहेत कस्टमर. आता बरेच राहील बरेच जण जे आहेत मी त्यांना स्वतःलाच पकडायला लावत असते. पण आता सध्या मी जराशी ठीक झालेली आहे तर मी करू शकते. मी काम कामावर आता पुन्हा ध्यान देऊ शकते. आणि एवढं काही माझं ब फिजिकली जे आहे ना तर माझी तब्येत बरी नसते.
तर इथे मी कोंबडी वगैरे करून द्यायचं काम करू शकते, कारण ते काम खूप नेटाचं नसतं. कोंबडा पकडायला जरासं मेहनत करावी लागते, पण पोल्ट्रीमध्ये आल्यानंतर मला जास्त वेळ लागत नाही पकडायला. तर इथे वजन काटा आहे, तर वजन काटा माझा मागं तुटलेला होता आणि आता तो रिपेअर झालेला आहे. तर वजन काटा इथे चालायला जराशी अडचण देतो, दोन तीन वेळा खूप वेळा बटन दाबावं लागतं, काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे, पण नंतर तो व्यवस्थित क्लिअर होतो. वजन केल्यानंतरच मी कोंबडा देत असते. आता हा जो कोंबडा आहे तर मी दोनशे रुपये किलोने दिलेला आहे आणि वरचे जे पैसे आहेत अगदी तीनशे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस रुपये जरी झाले तरी मी ते वरचे आठ रुपये पण घेत असते, कारण मग मी त्यातला सोडत नाही एक रुपयासुद्धा. आणि अडीचशे रुपये किलोने जर म्हटलं तर वरचे तीनशे चाळीस रुपये जर वरचे काही झालेले असते अडतीस बत्तीस चाळीस तर मी ते वरचे रुपये सोडून देत असते आणि फक्त तीनशे रुपये घेत असते. जर तीनशे पन्नास झाले असेल तर वरचे पन्नास पण मी सोडून देते, कारण इथे मी अडीचशे रुपये किलोने कोंबडा लावलेला असतो. तर येऊन थोडाफारच तीस चाळीस रुपयाचा फरक पडतो की मग माझ्या हातात तीस चाळीस रुपये जास्त येतात. आणि मग इथे मी टोटल अमाऊंट इथे घेतलेला आहे त्यांच्याकडनं. तर अशा पद्धतीने कोंबड्यांना जे आहे पकडणं आता खूप जास्त मुश्किल झालेलं आहे आणि कोंबड्या हाती लागत नाही आता. कोंबड्यांचं जे आहे तर कोंबडे आहेत ना तर ते अजिबात बाहेर हाती लागत नाही आहे, तर ते फक्त आतमध्येच हाती लागत असतात आणि ते पण दरवाजे शेडचे जे दरवाजे आहेत ते लावून घ्यावे लागतात. तर अशा पद्धतीने आता मार्केट जे आहे तर कोंबड्यांचं इथे आमच्या आसपासच्या परिसरामध्ये डाऊन झालेलं आहे. अगदी कमी रेटमध्ये इथे जे आहेत नॉनव्हेजसाठी कोंबडे मागत आहे आणि खरं तर लॉस पण होणार आहे. आणि कारण काय होतं की समोरच्याला पण परवडत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी एकदम मला हिशोब करून सांगितला होता. जे काका आलेले होते तर कटिंग करून इकडं जाऊन तिकडं जाऊन मला मला असं असं करून, तर मला त्यांचं बोलणं पण पटलं. आणि काय होतं की मोकळ्या हवेशीर ज्या कोंबड्या आहेत ना तर इथे भरपूर लोक येत असतात, कारण फक्त ह्या मोकळ्या कोंबड्या चरतात ना म्हणून इथे हे लोक येत असतात. कारण त्यांना मोकळ्या ज्या कोंबडे असतात, हवेशीर जे असतात, दिवसभर मोकळे चरणाऱ्यातले कोंबडे घेण्यामध्ये इथल्या लोकांना खूप जास्त इंटरेस्ट आहे. आणि त्यामुळे ते म्हणतात की इथले कोंबडे जे आहेत तर आम्ही त्याच कारणाने घेत असतो, कारण हे हवेशीर कोंबडे आहेत आणि हे हेल्दी कोंबडे आहेत. यांचं जेवण खावण सगळं जे अगदी शेतकरी कुटुंबातलं आहे. आपल्या घरचा चारा असतो, घास असतो, मकाचा चारा असतो, मका भरडली जाते. तर हे सगळं जे आहे तर शेतकरीच कुटुंबातलं आहे, तर त्यामुळे यांना हे खूप आवडतं. आसपासच्या परिसरातले लोकही बघत असतात की खूप चांगल्या पद्धतीने ती काळजी घेतली जाते. काळजी खूप जास्त घ्यावी लागते, तरी देखील खूप मरझड होत असते. खूप जास्त प्रमाणामध्ये एक दोन एक दोन तरी आता मरतातच आहे, पण ते पाच सहा महिन्यांपर्यंतच मरतात आहे. त्याच्यानंतर त्यांना मरण नसतं आणि मग एखादं मरत असतं ते एक महिन्याला एखादं. तर आता इथपर्यंत आम्ही जगवलेले आहेत. इथून पुढे बघूया की किती जे कोंबड्या आहेत ते जगत आहेत आणि किती पद्धतीने आम्ही ही बिझनेस टिकवू शकतो. हा बिझनेस तोट्याचा नसतो, पण आपण करत राहणं खूप गरजेचं आहे. कुठली पण गोष्ट जी आहे ना त्यात सातत्य असणं खूप गरजेचं आहे. मध्येच जर आपण त्याला ब्रेक मारला तर ते ब्रेकच होऊन जातो. कुठलीही गोष्ट असू द्या, शिक्षण असू द्या, ब्रेक मारल्यानंतर अगदी ब्रेक घेतल्यानंतर पण लॉसच होणार असतो. सगळ्या गोष्टीमध्ये लॉस, तर कंटिन्युटी ही महत्त्वाची आहे. तर अशा पद्धतीने नॉनव्हेजचं जे आहे तर इथे माझं मार्केट झालेलं आहे डाऊन. आणि हे मी तुम्हाला सांगत आहे कारण खूप कस्टमर आहे तर हे आता काय होतं की काही काहींना दोनशे रुपये किलोने दिलेलं होतं जे जवळचे होते, आणि लांबचे जे आहेत त्यांना अडीचशे रुपये ज्यांना माहीत नव्हतं. तर आता ते स शेजारच्या आसपासचे लोकं ज्यांना आम्ही दोनशेने दिलं होतं ते देखील शेजारी तिकडे जाऊन सांगतात की नाही आम्ही एवढ्यानेच घेतो, तुम्ही अडीचशेने कसं घेता आहे, असं सुद्धा होत असतं. त्यामुळे रेट जो आहे ना तर तो आता मी एकच ठरवणार आहे. शेजारी आणि लांबचे हे कस्टमर हे आपले कस्टमर आहेत, कस्टमर हेच आपले भगवान आहेत असं समजून आता एकच रेट करून सगळ्यांना द्यायचा आहे. अगदी कमी जास्त करून कोणाला द्यायचं नाही, एकच रेट मी ठरवलेला आहे. आणि जर नसेल समोरच्याला परवडत तर आपण पण त्याचा विचार केला पाहिजे. तर अशा पद्धतीने हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत टाटा, बाय बाय.